हाकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नोटीस दिलं होतं. त्यावर हाके म्हणतो की त्या नोटीसला माझ्या दृष्टीने काय अर्थ नाही आणि मी असाच रोज दादांना शिव्या देणार. तर माझं त्याला एवढं सांगणं आहे की तू रोज शिव्या दिल्या म्हणून आम्ही तुला रोज मारणार नाही, पण एकदाच तुला असा तडाखा देईन की परत तुला शिवी आठवायची पण नाही आणि तू शिवी देऊ पण शकणार नाही. एवढं शेवटचं सांगणं तुला आहे. कराड तालुका राष्ट्रवादीच्या वतीनं त्याला महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही लवकरात लवकर देण्याची व्यवस्था करू.